नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कार आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार तानाजी बाजीराव कोळी वय वर्ष अठ्ठेचाळीस हे जागीच ठार झाले, तर मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या शांताबाई वय वर्ष सत्तर, मुलगी वैष्णवी वय वर्ष तेरा या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. हा अपघात कुंभोज दानोळी रोडवर कुंभोज गावच्या हद्दीत दुपारी तीनच्या दरम्यान घडला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथले तानाजी बाजीराव कोळी हे गांधीनगरमधील कापड दुकानात काम करत होते. ते आपल्या कामानिमित्त मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ बी टी एकोणपन्नास चौऱ्याहत्तर सांगलीवाडीला गेले होते. दुपारी ते घरी परतत होते. त्यांच्यासोबत मोटरसायकलवर त्यांची आई शांताबाई बाजीराव कोळी आणि मुलगी वैष्णवी तानाजी कोळी पाठीमागे बसल्या होत्या. त्यांची मोटरसायकल कुंभोज दानोळी रोडवरील जयपाल चौगुले यांच्या मळ्यात शेजारी आले असता कुंभोजहून दानोळीकडे जाणाऱ्या किया कार क्रमांक एम एच शून्य नऊ एफ व्ही चव्वेचाळीस शेहेचाळीसने समोरून जोराची धडक दिल्याने मोटरसायकलस्वार तानाजी कोळी, शांताबाई कोळी आणि वैष्णवी कोळी हे रस्त्यावर आपटले. तानाजी कोळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर गंभीर जखमी झालेल्या शांताबाई कोळी आणि वैष्णवी कोळी यांना सांगलीतील सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. स्वप्नील नरुटे यांनी आपल्या रुग्णवाहिकेतून मयत तानाजी यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी दाखल केला होता. हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात तानाजी कोळी यांच्या निधनाने माणगावसह परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.